नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज सोळा जुलै, आज रात्री मध्यरात्रीला विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडेल अशी शक्यता आज हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार आज रात्री मध्यरात्रीला विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज व्यक्त केलेला आहे. तसेच तर विदर्भातील काही भागात अंशतः ढगाळ वातावरणाच्या सह हलक्या सरी पडतील अशी शक्यता वर्तवलेली आहे. तर मराठवाड्यातील सर्वच विभागामध्ये स्थानिक वातावरणाची निर्मिती होऊन कुठेतरी काही भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरणासह हलक्या पाव पावसाची शक्यता राहील आणि दिवसभर ऊन आणि रात्रीभर उकाडा राहण्याची शक्यता वर्तवलेली आहे. तर हे हवामान पुढील तीन ते चार दिवस कायम राहून अंशतः मराठवाड्यात ढगाळ हवामानच राहून विखुरलेल्या स्वरूपाचा काही भागातच पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर धाराशिव, लातूर, नांदेड, मराठवाड्यातील परभणी या जिल्ह्यात आज रात्री मध्यरात्रीला काही भागात हलक्या सरीची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.